नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी साधा सिंपल पंचकोनी गळा शिवून दाखवणार आहे. सगळ्यात आधी अस्तर जोडून घेऊयात. अस्तरचे दोन तुकडे मी इथे जोडून घेतलेले आहेत. आता अशा प्रकारे त्याला उलट करायचं आणि कॅनव्हास पेपर ठेवायचा. आपल्याला ही गळपट्टी अशा प्रकारे तयार करून घ्यायची आहे. कॅनव्हास पेपरच्या मधोमध सरळ अगदी मी शिलाई करून घेतलेली आहे. आता अस्तराचा जो जादा भाग होता तो मी इथे कापून घेत आहे, म्हणजे दुमडायला व्यवस्थित मिळेल अशा पद्धतीने इथे अस्तर मी कापून घेतलेला आहे. आता अस्तर दुमडून घेऊयात. साधा सिंपल असा ब्लाऊज आहे आणि कमी वेळेत होणार. नेहमीचे गोल गळे न शिवता अशा प्रकारे आपण कॅनव्हास पेपरचा वापर करून छान छान गळे शिवू शकतो. इथे कॉर्नरला दाबपट्टी उचलून नंतर शिलाई परत द्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि इथला जो जादाचा कापड होता ते मी इथे कापलं आणि मध्ये एक मोठा नॉच देऊन घेतला. आता मेन फॅब्रिक आणि अस्तर आपण जोडून घेऊयात. उलट साईडने अस्तर जोडायचं आहे. कमरेकडून शिलाई घालायला मी सुरुवात केलेली आहे. आता संपूर्ण ब्लाऊजला बॅकला आपल्याला ही शिलाई देऊन घ्यायची आहे. मुंड्याला, शोल्डरला पूर्ण अगदी शिलाई मी देऊन घेतली. अशी जर डायरेक्ट जमत नसेल तर टाचण्या टोचून घ्यायच्या सगळीकडे ब्लाऊजवर आणि मग हे अस्तर जोडून घ्यायचं. माझी इथे शिलाई करून झालेली आहे. आता मेन फॅब्रिकचा जो जादाचा कापड होता तो मी इथे कापून घेत आहे. असे जे ब्लाऊज असतात ते काठावरच्या साडीवर किंवा कुठच्याही साडीवर छान दिसतात. इथे जादाचा भाग मी कापून टाकला. तर कमरेकडचा भाग थोडासा शिल्लक राहिलेला होता तो मी इथे कट करून घेत आहे.
आता मधोमध आपल्याला नॉच देऊन घ्यायचा आहे, एक गळ्याकडे आणि एक कमरेकडे. गळ्याकडचा नॉच मोठा द्यायचा आणि कमरेकडचा नॉच छोटा द्यायचा. आता दोन्ही नॉच एक समान असे जोडून घ्यायचे, आखून घ्यायचे आणि ती आपली बॅक साईडची मध्यरेषा असेल. मध्यरेषा आखून झालेली आहे. आता तयार गळपट्टी आपण अशा प्रकारे ठेवायची आहे. नॉचला नॉच बरोबर जुळवून घ्यायचा. मधली रेषा जी आहे दोन्ही रेषा जुळवून घ्यायच्या. जमत नसेल तर इथे टाचण्या टोचून घ्यायच्या आणि बरोबर आखलेल्या गळ्याभोवती शिलाई करून घ्यायची. जिथे कॉर्नर येईल तेव्हा पॉईंटला सुई आत घुसवून घ्यायची ब्लाऊज पीसमध्ये आणि त्याच्यानंतर दाबपट्टी वर उचलून ब्लाऊज सरकवून मग परत दाब खाली करून अशा प्रकारे शिलाई पूर्ण करून घ्यायची. हे केल्यानंतर पुन्हा शिलाई व्यवस्थित आली की नाही हे चेक केलं मी आणि मधला जो जादाचा भाग होता तो मी इथे कापून टाकत आहे. हा भाग मी काच बटन पट्टीला वापरणार आहे. आता जे कॉर्नर आहेत त्याला बरोबर कट करून घ्यायचं आहे. फक्त शिलाई कट होता कामा नये याची खबरदारी घ्यायची आहे. आता मी ब्लाऊज पलटवला आणि अशा प्रकारे गळपट्टी दुमडून घेतली आणि त्यावर दाब शिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे. कॉर्नरला ब्लाऊज फिरवून घेतला आणि सावकाश अगदी शिलाई घालून इथे मी ब्लाऊज पूर्ण करणार आहे. दाब शिलाई झाल्यानंतर आपला गळा ब्लाऊजचा तयार झालेला आहे. ह्याला नंतर हात शिलाई देखील मी करणार आहे. आता परत एकदा उलट साईडने याला दुमडून घ्यायचं, शिलाई माया सोडायची आणि इथे आपल्याला टक्स मार्किंग करून घ्यायचे आहेत. 4.5 इंचाचा टक्स इथे मी आखून घेतला दोन्ही साईडला. आता ते दोन्ही शिवून घेऊयात. अगदी तिरकस निमुळता असा टक्स द्यायचा आहे. डबल शिलाई करून घेतली. दुसरा टक्स देखील मी अशाच प्रकारे शिवून घेतला.
डबल शिलाई करून घेतली की टक्स व्यवस्थित राहतात. यानंतर नेहमीप्रमाणे याला कमरपट्टी लावणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.